ड्रेसची किंमत आहे 1,500साठी शिवले होते, नंतर आता मध्ये भक्तीसाठी शिवले होते. हे जे फ्लावर आहेत ना त्याची डिझाईन असल्यामुळे लुक का पॅटर्न म्हणजे हे तुम्ही पाहू शकता. हा एक पूर्ण घेरमध्ये असे ह्याचे फुलं येतात, म्हणजे ओव्हरऑल हा असा जोडलेला आहे आणि आत आणि हे डम्मीला घातल्यावर इतका सुंदर दिसतो आणि ह्याला ऑर्डर ही ह्याला भरपूर आहे. सुरुवात करते Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला दोन्हीही वन पीस दिसतात जे दसरीसाठी शिवले होते, नंतर आता मध्ये भक्तीसाठी शिवले होते. बऱ्याच जणांची मध्ये ऑर्डर होती पण माझ्याकडे ते मटेरियल नव्हतं. जेव्हा मटेरियल अवेलेबल झालं त्यानंतर मी तो व्हिडिओ टाकला होता भक्तीचा आणि त्याचा रेड कलरचा वन पीसचाही व्हिडिओ टाकला होता. तर त्यालाही मागणी होती पण ती तिची साडी होती. तर दुकानात मी सांगितले तसं एक दोन ठिकाणी मिळाले, ज्यांची ऑर्डर आहेत त्यांची मी ऑर्डर ती पूर्ण करत आहे. ह्या ड्रेसला खूप मागणी आहे. मी बसून बोलते कारण माझ्या थोड्याशा पायाला इकडे मशीनचं हे करताना लागले, उभं राहिले की थोडीशी सूज यायला लागले म्हणून. तर बॅक कॅमेराने तर आपण पाहणारच आहे. ड्रेसेस ह्या ज्या वन पीस आहेत खूप छान आहे आणि ओव्हरऑल ह्याच्यामध्ये हे जे फ्लावर आहेत ना त्याची डिझाईन असल्यामुळे लुक छान येतं, पण ते ॲडजस्ट करून शिवावं लागतं आहे. साडी घेऊन साडीमधून शिवायचं आहे, मग फ्रंटला समोर डिझाईन, बॅकला डिझाईन, खाली सगळे जे फ्लावर आहेत ते व्यवस्थित बसायला पाहिजे तरच ते छान येते. अनारकलीसारखाच आहे, फुल अम्ब्रेला घेर आहे ह्याला, तुम्ही पाहू शकता खूप अम्ब्रेला घेर आहे आणि हा कट आहे आणि त्याला इथे लटकन आणि दोरे, मी सविस्तर सांगणारच आहे. ही साडी बऱ्यापैकी ह्याची किंमत जास्त आहे, डुप्लिकेट साडीची किंमत थोडीशी कमी असू शकते, पण मी ते मागवत नाही कारण मला विश्वासाने जेव्हा ऑर्डर मिळतात तर जिथपर्यंत तो मटेरियल येत नाही मटेरियलची किंमत त्यानुसार ह्या ड्रेसेसची किंमत ठरते. स्लीवलेस पॅटर्न खूप छान दिसतो आणि हा जो पॅटर्न आहे पूर्ण अंगरखा पॅटर्न आहे. अंगरखा पॅटर्नमध्ये एक वरून स्ट्रीप आपण जे लावतो ते पॅटर्न दिसते, पण हा खराच अंगरखा आहे. म्हणजे समोरचे जो बॉडीचे पार्ट आहेत ते दोन प्रकारचे आहेत, म्हणजे एक असा क्रॉस आहे, एक असा क्रॉस आहे. आता मी बॅक कॅमेराने जेव्हा दाखवते तेव्हा तुम्हाला दिसेलच, पण ह्याच्यामध्ये आत्ता तुम्हाला तो इतका व्यवस्थित दिसत नाही कारण बॅकग्राऊंड जो आहे तो येल्लो आहे आणि हे व्हाईट आहे, दोन्हीचा कलर एक असल्यामुळे तितका लुक दिसत नाही. पण जेव्हा मी आत्ता कॅमेऱ्यात तुम्हाला हातात घेऊन मी ते दाखवेन तेव्हा तुमच्या लक्षात येईल. चालेल, तर आधी ड्रेस पाहून घेऊया आपण. मला आता हा मी ड्रेस दाखवते. हा अंका पॅटर्न म्हणजे हे तुम्ही पाहू शकता, हा एक आहे आणि हा एक पीस आहे, म्हणजे हा पूर्ण असा ओपन आहे आणि इथं जॉईंट आहे. इथं तुम्हाला हुक लावावं लागतं हवं असेल तर, नाहीतर हुक लावायची गरज नाही. तो फिटिंगला बरोबर बसतो. मी स्वतःसाठी पण शिवणार आहे, त्यावेळेस तुम्हाला मी तो प्रॉपर असा ड्रेस मी वेअर करून दाखवेन तुम्हाला. तुम्ही धनश्रीच्या ह्याच्यामध्ये पाहिलेलं, म्हणजे तिने वेअर केलेलं ते पाहिलेलं आहे, त्यानंतर भक्तीचं पाहिलेलं आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आहे. आणि हे स्लीवलेस आहे, स्लीव शक्यतो ह्याला म्हणजे नाही लावलेलं आहे. ज्यांना हवं आहे त्यांना मी स्लीव बनवून देते आणि ते जॉईंट करणार असतील तर करून घेतात, नाही तर मला सांगितलं तर मी लावून देते. हा समोर पूर्ण एका साईडला हा जिकडून हे करतो तिथे एक पूर्ण हा फुल जे आहे आणि त्याच्या खाली पाकळ्या ते पूर्ण व्यवस्थित येते, तर तो लुक दिसतो. ह्या साईडला जरा प्लेन आला तर दिसत नाही, मग कटिंग करताना साडीमध्ये खूप ॲडजस्ट करावं लागते. बॅकला सुद्धा हा जो पूर्ण फ्लॉवरचा प्रिंट आहे जो आहे तो पूर्ण इथं आहे. आणि त्यानंतर तुम्ही साडीला इथं पाहू शकता ओव्हरऑल इथे वरती आणि इथे खाली जे आहे ते पूर्ण घेरमध्ये असे ह्याचे फुलं येतात, म्हणजे याचे त्या ह्या ड्रेसला लुक खूप छान दिसतो. ही असं तुम्ही पाहिलं तर याचा इतका छान लुक दिसतो. धनश्रीचं शिवल्यानंतर मला बऱ्याच जणांची ऑर्डर होती, ती मी पूर्ण ऑर्डर केली. त्यानंतर मध्ये ऑर्डर बिलकुल नव्हती. भक्तीने मला ऑर्डर म्हणजे ड्रेस शिवण्यासाठी आल्यानंतर तिने सांगितलं आणि त्यावेळेस एक रेडी पीस होता, तर तिला म्हणले ठीक आहे. मग त्यानंतर परत ऑर्डर यायला लागलेत, कंटिन्यू करायला लागले. हे दोन्ही आहेत आणि हा साईज आहे 34 आणि हा तुम्ही ओपन केला तर हा 36 ते 38 पर्यंत सुद्धा होऊ शकतो. आपण बॅक कॅमेऱ्याने दुसरा जो ड्रेस आहे ते पाहूया. आणि ह्याला फुल घेर आहे, तुम्ही घेर पाहिलं तर लक्षात येईल. त्यानंतर ह्याचा जो आहे अस्तर जो आहे प्युअर कॉटन वापरलेला आहे, ह्याच्यात लिजी बिजी नाही आहे, हे तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल. कारण हा कपडा ऑलरेडी खूप जाड येतो साटिनमध्ये, जपान साटिन असं काहीतरी वेगळं ह्याचं हे आहे, पण कपडा ओव्हरऑल लुक खूप असा चांगला आहे कपडा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपण सेमी घेतली साडी तर त्याची क्वालिटी तेवढी चांगली नाही. आणि ह्याची किंमत आहे 1500, शिपिंग सगळंच मटेरियल ते सगळं पूर्ण ड्रेसचे. आणि ह्याच्यामुळं खूप छान लुक येतो. हे जे नाडे हे पूर्ण लांब आहे, ह्याला लटकन आहे, तिथं तुम्ही हे असं डिझाईन करू शकता. तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते, पण मागे बॅकग्राऊंडला हे असल्यामुळं तो तितका उठून दिसत नाही. मी पाहते इथे कुठं अडकवता येतं का. हां चालेल, मी थोडंफार जुगाड केले, म्हणजे पिंक ओढणी मागे ठेवले, त्यामुळे दिसतो का. ॲक्च्युली ह्याच्या मागे मला वाटतं डार्क ब्लॅक असायला हवं, पण ब्लॅक आता माझ्याकडे काय म्हणजे नाहीच आहे काही, अशी ओढणी बिडणी लक्षात येत नाही असेल तरी, पण ह्याच्यामुळं थोडं तरी लुक दिसतो, नाही तर हा ऑफरच्या कलरवरती दिसत नाही आहे. चालेल, आपण बॅक कॅमेराने पूर्ण ड्रेस व्यवस्थित पाहून घेऊया. हा तुम्ही पहा बॅक कॅमेराने इतका सुंदर ह्याचा लुक येतो. ह्याला जे फ्लावर आहे त्याचा जो फ्लावर आहे तो डम्मीला असल्यामुळं सेफमध्ये खूप छान दिसतो. ओव्हरऑल खाली फ्लावर पाहिला, मी असाच कॅमेरा फिरवत आहे आणि खाली पहा.
हे तुम्ही पाहिलं तर ह्या पूर्ण घेरला फ्लावर हे इतके सुंदर येतात ह्याला मध्ये मध्ये जवळ असले की, आणि ह्यालासुद्धा. तर ह्याच्यामुळं तो लुक खूप छान येतो आणि क्वालिटी तर एकदम छान आहे, क्वालिटीमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला मगाशी बोलले मी अंगरखा पॅटर्न म्हणजे हा असा आहे, हा जो आहे ना, हा जो पार्ट आहे समोरचा फ्रंटचा, हा जो शेप आहे तो असा आहे आणि हा इथं जोडलेला गेलेला आहे. तर इथून तुम्हाला ऐक दिसतं का पाहते, आता मी कॅमेरा हातातच घेतला आहे तर हा तुमच्या लक्षात येईल. ओव्हरऑल हा असा जोडलेला आहे आणि आत इतकं 2 इंचाचा हे आहे आतमध्ये जे एक्स्ट्रा कपडा माया आहे. तुम्ही इथे शिलाई केली की हा 38 इंचाचा 36 इंचाचा असं होईल मागे असा. तर खूप सुंदर असा हा लेअर आहे आणि ह्याचा तुम्ही पाहू शकता खालचा बिडिंगमुळे इतका सुंदर त्याला लुक येतोय ते. हां, हे दोन्हीही ड्रेसेस तुम्ही पाहू शकता. डम्मी आणि हे डम्मीला घातल्यावर इतका सुंदर दिसतो आणि हिला आवडतो. आणि पूर्ण उंची 3/4 आहे, जसं तुमची उंची असते. ह्याची उंची कमीत कमी मला वाटतं 44 काहीतरी आहे. नॉर्मल हे 5 फूट 3-4 इंचाचा ज्यांची उंची असेल त्यांना व्यवस्थित बसतो. ह्याच्याखाली तुम्ही लेगिन्स व्हाईट किंवा डार्क पिंक कुठलाही तुम्ही वापरू शकता. थोडासाच म्हणजे इतकाच पार्ट खालचा असा आपल्या पायाचा दिसतो. बऱ्याच जणींनी जे शिवून घेतले 3/4 म्हणूनच वापरतात, लेगिन्ससुद्धा खाली असं म्हणजे पूर्ण सेट करत नाहीत. हा ओव्हरऑल लुकच इतका सुंदर येतो. तर खूप ह्या ड्रेसबद्दल चौकशी आणि ऑर्डरही तितकेच आहेत. तर माझा फोन येतो आहे, ऑर्डर ही ह्याला भरपूर आहे. फोन येत होता त्यामुळं मला ते फोन घेणं गरजेचं होतं, बहिणीचं होतं म्हणून. तर ऑर्डर भरपूर आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. 1500मध्ये हे घरपोच तुम्हाला हे ड्रेसेस भेटतील. थोडासा लेट झाला कारण ज्यांची ऑर्डर होती ती पूर्ण केली आणि हे दोन्हीही ऑर्डर ठाण्याचे आणि आज कोरिअर करणार आहे. तर चालेल, ड्रेसेस कसे वाटले नक्की सांगा आणि तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आणि लुक वाईज खूप छान दिसतो. ह्याच्यामध्ये काही तुम्हाला वेगळं डिझाईन हवं असेल तर तेही करून देऊ शकतो आणि कॉम्बो हवा असेल तर तेही करून देऊ शकतो. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.